हिंदूहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिरवळ शहर यांच्या वतीने रक्तदान शिबिर व महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. रक्तदान शिबिरासाठी रुबी हॉल पुणे यांची रक्तपेढी तर महाआरोग्य शिबिरासाठी खंडाळा ग्रामीण रुग्णालयाचे कर्मचारी उपस्थित होते. तसेच खंडाळा येथील मानसी हॉस्पिटलचे डॉक्टर महेंद्र ढमाळ उपस्थित होते.
माननीय हिंदूहृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज शिवसेना, युवासेना, महिला आघाडी शिरवळ शहराच्या वतीने दरवर्षीप्रमाणे आज भव्य रक्तदान शिबिर तसेच महाआरोग्य तपासणी शिबिर या ठिकाणी जिल्हा परिषद मुलांची शाळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या शिबिरास अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे. रक्तदान शिबिर असेल, दरवर्षी आम्ही या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करतो. रुबी ब्ल ब्लड बँक पुणे ही दरवर्षी आमच्या इथं येऊन रक्तदानाचं आयोजन करते आणि अतिशय नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद त्याला मिळतो. आज आरोग्य तपासणी आम्ही घेतलेली आहे. याच्यामध्ये ई सी जी मोफत आहे. त्याच्यानंतर आरोग्य तपासणी व गोळ्या औषधं मोफत आपण ठेवलेले आहेत. डोळे तपासणी आणि चष्मे वाटपसुद्धा मोफत ठेवलेलं आहे. अशा सर्व आरोग्याच्या ज्या तपासण्या आहेत त्या मोफत ठेवलेल्या आहेत. या सर्व तपासण्यांचा लोक लोक हा लाभ घेत आहेत आणि आम्हाला सर्वांना आनंद आहे की माननीय हिंदूहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे तसेच लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हाप्रमुख पुरुषोत्तम जाधव आणि आमचे सर्व शिवसैनिक यांच्या माध्यमातून आज जिल्ह्यामध्ये भगवं वादळ तयार झाले आणि बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे आम्ही या ठिकाणी आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर घेत असतो आणि लोकांनी जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्याबद्दल मी मनापासून लोकांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. तसेच या आरोग्य शिबिराचा व रक्तदानाचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन करतो.